नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 22 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, मी सतत 6 महिने सांगत आलो असलेली गोष्ट आता आपल्याला तोंडपाठ झाली असेल. ती गोष्ट म्हणजे जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून राज्यात पाऊसमानात हळूहळू सुधारणा होणार आहे असे सांगितले होते. त्याप्रमाणे कालपासून राज्यात पाऊस पडत आहे. सदर हा लांब पल्ल्याचा असा तंतोतंत अंदाज कुणीही सांगू शकत नाही याची मला खात्री आहे व आता आपणाला पण खात्री पटली असेल. मला मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भागात, अकोला, वाशिम, हिंगोली, बीड, जालना या जिल्ह्यात मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे. तसेच कोकणात पण मुसळधार पाऊस पडला आहे. अजून काही जिल्ह्यात पाऊस चालू असून त्याबाबतच्या बातम्या येतीलच. आज कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथ्यावर, तसेच मुंबई व उपनगरात, तसेच पालघर, डहाणू, तसेच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भागात, तसेच पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात, तसेच अमरावती जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, तसेच यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण भाग, नांदेड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. एखादे दुसरे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, तसेच अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच वाशिम, हिंगोली, तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच परभणी, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, तसेच सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, तसेच सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात इतर भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत आहे. त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो.
तसेच अलर्ट दिनांक 25 जुलै व 26 जुलै या दरम्यान विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.